नमस्कार, मी सीमा आढे आणि आपण पाहताय Lokmat. सध्या आपण पंचवटीमधून लाईव्ह आहोत आणि काळाराम मंदिरामध्ये माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते प्रभू श्रीरामाची महाआरती केली जाते आणि त्याच ठिकाणी त्याच दरम्यान एका शिवसैनिकांनी उद्धव ठाकरे यांचा एक जुना फोटो घेऊन ते इकडे दाखल झाले. 1998 मध्ये उद्धव ठाकरे यांनी काळाराम मंदिरामध्ये महाआरती केलेली होती, आरती केलेली होती. तो फोटो घेऊन इकडे शिवसैनिक दाखल झालेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. या फोटोमध्ये आनंद दिघे सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहे. 1998 मध्ये काळाराम मंदिरामध्ये उद्धव ठाकरेंनी जी आरती केलेली होती तो फोटो तुम्ही घेऊन इथे आलात. काय सांगाल, काय भावना आहे आजच्या दिवसात?
कायच ते आज प्रभू रामांचं मंदिर झालं, आमच्या मोठ्या साहेबांची इच्छा पूर्ण झाली, त्यानिमित्त साहेबांच्या हस्ते इथं आज आरती आहे. आणि आज साहेब पहिल्यांदा नाही आले इथं, की आज दिखावा करण्यासाठी नाही आले. हा साहेब इथं कायम येतात हे त्याचं प्रूफ आहे. एक 98 साली साहेब राजकारणात सक्रिय नसताना सुद्धा इथं महापूजा ठेवलेली होती त्यावेळेसची.
आनंद दिघे आपल्याला या फोटोमध्ये बघायला मिळतात.
हो, दिघे साहेब कायम सोबत असायचे साहेबांच्या.
आज सुद्धा उद्धव ठाकरे या ठिकाणी काळाराम मंदिरामध्ये आरती करत आहेत, महाआरती करत आहेत. दुसरीकडे अयोध्येमध्ये आज प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली गेली आहे आणि दुसरीकडे काळाराम मंदिरामध्ये उद्धव ठाकरे यांच्या हस्ते आरती होत आहे. एक सामान्य नागरिक म्हणून, एक सामान्य शिवसैनिक म्हणून आज तुमच्या नक्की काय भावना आहेत? बाळासाहेब ठाकरे यांचं देखील स्वप्न पूर्ण झालंय.
आमचे राम आमचे पक्षप्रमुख आहेत आणि आमचे राम इथंच आले आहेत. आमच्यासाठी राम म्हणजे आमचे पक्षप्रमुखच आहेत, आमच्यासाठी दुसऱ्या काहीच भावना नाही.
तर बघितलं तर हे शिवसैनिक जे आहेत अत्यंत उत्साहात या ठिकाणी दाखल झालेत आणि एक जुना फोटो घेऊन, उद्धव ठाकरे यांचा जुना फोटो घेऊन ते इथे दाखल झालेत. आणि 1998 मध्ये काळाराम मंदिरामध्ये उद्धव ठाकरे यांच्या हस्ते जी आरती करण्यात आलेली होती, जी पूजा करण्यात आलेली होती, तो फोटो घेऊन या ठिकाणी आज ते दाखल झालेत. आणि विशेष म्हणजे आज सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या हस्ते काळाराम मंदिरामध्ये प्रभू श्रीरामाची महाआरती केली जाते. या फोटोमध्ये जर आपण बघितलं तर विशेष करून आपल्याला आनंद दिघे बघायला मिळत आहे. सुभाष देसाई सुद्धा या ठिकाणी आपल्याला या फोटोमध्ये बघायला मिळत आहे. तर दुसरीकडे आता सध्या काळाराम मंदिरामध्ये आरती सुरू आहे. तर तुम्ही काय सांगाल, आज फोटो घेऊन तुम्ही इथे दाखल झालात, तुमच्या काय भावना आहेत?
या जुन्या आठवणी आहेत की स्वतः माननीय उद्धवजी दिघे साहेब यांनी काळाराम मंदिरात येऊन पूजा केलेली आहे आणि त्या आठवणीला उजाळा द्यायसाठी आणि आज रामाची प्रतिष्ठापना जी आहे राम मंदिरात, त्याच्यासाठी स्वतः उद्धवजी या काळाराम मंदिरा या पवित्र ठिकाणी आलेले आहेत.
नक्कीच धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर सहकुटुंब आज उद्धव ठाकरे पंचवटीत दाखल झाले आहेत आणि त्यांच्या कुटुंबांच्या हस्ते आज महाआरती केली जात आहे. एक वेगळाच उत्साह आपल्याला नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा बघायला मिळत आहे. मोठ्या संख्येने कार्यकर्ते, त्याचसोबत भाविक या काळाराम मंदिराच्या परिसरामध्ये सध्या आपल्याला बघायला मिळत आहे. सीमा आढे, Lokmat डिजिटल, नाशिक.